Hello friends, special menu या आपल्या मराठी recipe चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण एकदम पारंपरिक अशी recipe बनवणार आहोत आणि ती म्हणजे शेंगदाण्यांची पोळी. तुम्ही या पोळीला शेंगदाण्याची पोळी किंवा गुळपोळी असंही म्हणू शकता. प्रवासामध्ये 4 ते 5 दिवस निवांत टिकणारी आणि थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खावी अशी पोळी आज आपण एकदम साध्या आणि पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेंगदाण्यांची पोळी बनवण्यासाठी या इथे मी घरगुती शेंगदाणे घेतलेले आहेत. हे जे शेंगदाणे आहेत ते हवेमुळे मऊ पडलेले असे आपल्याला घ्यायचे नाहीत, एकदम कुरकुरीत असे शेंगदाणे या इथे वापरायचे आहेत. म्हणजेच आपली जी पोळी आहे ती खुसखुशीत आणि खमंग होईल. तर आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ते एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हाय फ्लेमवरती हे जे शेंगदाणे आहेत ते मी 5 ते 6 मिनिटांसाठी परतून घेत आहे, जेणेकरून ते पूर्ण खुसखुशीत होतील. शेंगदाण्यांना अशा पद्धतीने तडा जात असेल तोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजले की पोळी एकदम कुरकुरीत होते आणि 4 ते 5 दिवस निवांत टिकते. म्हणून आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि भाजल्यानंतर त्यांना थंड करून घ्यायचे आहेत. तर आपले शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत या इथे सारणासाठी गूळ चिरून घेऊयात. तर तुम्ही केमिकल विरहित गूळ वापरला तर पोळी एक नंबर होते किंवा त्याची जी चव आहे ती आणखीन थोडी वाढू शकते. तर गूळ आपल्याला अशा पद्धतीने खिसून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गूळ पावडर किंवा साखर वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. गुळाचे मोठे खडे पटकन शेंगदाण्यामध्ये मिक्स होत नाहीत म्हणून मी अशा पद्धतीने गूळ चिरून घेतलेला आहे. तर आपण ज्या क्वांटिटीमध्ये पोळी करणार आहोत त्याच क्वांटिटीमध्ये चवीनुसार गूळ कमी जास्त आपण करू शकतो. तर भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांपैकी मी 2 ते 2.5 कप या इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तेवढ्याच शेंगदाण्यांचे या इथे आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत. तर शेंगदाण्यांवरती असलेलं हे जे टरफलं आहे हे टरफलं आपल्याला पूर्णपणे काढून प्लेन पांढरे शुभ्र असे शेंगदाणे करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला टरफलांसोबत पोळी बनवायची असेल तर तुम्ही तशीही बनवू शकता. तर शेंगदाणे थंड झाले आणि त्यांच्यावरचं असणारं जे टरफल आहे ते पूर्णपणे निघलं की आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक असे करून घेऊयात. तर सारणासाठी यामध्ये खिसलेला जो आपला गूळ होता तोही मी यामध्ये ॲड केला आणि 2 ते 3 चमचे साखर ॲड केलेली आहे. साखरेमुळे आपले जे पोळी आहे ते एकदम कुरकुरीत होते आणि खुसखुशीत होते, खायला उत्तम अशी लागते, म्हणून मी थोडीफार साखर ॲड केलेली आहे.
तर आपलं हे जे सारण आहे ते सारण मिक्सरमध्ये अशा पद्धतीने फिरवून घेतल्यानंतर आपल्याला ते हाताने मळून मळून एकजीव असं करायचं आहे, कारण त्यामध्ये जर मोठे शेंगदाणे असतील तर ते शेंगदाणे पोळीमध्ये फाटू शकतात, म्हणून आपल्याला ते काढून टाकायचे आहेत. तर आपल्या हाताने अशी मूठ वळत असेल तर आपलं सारण एकदम परफेक्ट आहे असं आपण समजू शकतो. मोठे असणारे जे शेंगदाण्यांचे दाणे आहेत ते मी काढून बाजूला करते आणि आपलं हे जे सारण आहे ते मिक्स करून घेऊयात. तर सर्व शेंगदाणे गूळ घालून मी या इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने गूळ आणि जे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर आपल्या पोळीची चव अजून वाढण्यासाठी यामध्ये मी 5 ते 6 विलायचीची जी पूड आहे ती ॲड केलेली आहे. मस्त फ्लेवर येतो पोळीला. जेव्हा आपण लहान होतो तेव्हा शाळेतील ट्रिप वगैरे जायची त्यावेळी आई अशा पद्धतीची पोळी हमखास करून द्यायची. तर ट्रिपमध्ये किंवा प्रवासामध्ये 5 ते 6 दिवस ही पोळी आरामात टिकते आणि हिच्यासोबत कोणती भाजी वगैरे खाण्याची काही गरज लागत नाही. तर आपले जे सारण आहे ते छान तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये तुम्ही हे सारण स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा आपल्याला पोळी बनवायची आहे तेव्हा आपण याची पोळी बनवू शकतो. मस्त असं आपलं हे जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. तर आपण 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून हे सारण ठेवू शकतो आणि जेव्हा हवी आहे तेव्हा पोळी आपण बनवू शकतो. आपलं सारण तयार झालेलं आहे. तर पोळी बनवण्यासाठी या इथे मी कणिक मळून घेते. तर फक्त गव्हाचं पीठच आपल्याला वापरायचं आहे, यामध्ये कोणताही रवा किंवा मैदा वापरायचा नाही. जेवढ्या तुम्हाला पोळ्या हव्या आहेत तेवढं तुम्ही या इथे पीठ घेऊ शकता. तर या इथे मला 20 ते 25 पोळी बनवायची आहे, म्हणून मी जे कणिक आहे ते थोडंसं जास्तच या इथे घेणार आहे. तर गव्हाचं पीठ शक्यतो चाळून घ्या, त्यामध्ये असणारा जो कोंडा आहे तो त्याच्यामुळे पोळी फाटू शकते. तर चवीनुसार मीठ मी ॲड केलं आणि 2 ते 3 चमचे तेल आपल्याला ॲड करून मस्त घट्टसर असं कणिक मळायचं आहे. तर खूप जास्त पातळ हे कणिक मळायचं नाही. तेल आणि मीठ पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून या इथे मी घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मळून घेणार आहे. तर तेलाचं जे प्रमाण आहे ते 2 ते 3 चमचे इतपतच आपल्याला घालायचं आहे. तर तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध वापरलं तरीही चालेल, पण दूध वापरल्यामुळे पोळी 2 ते 3 दिवसच टिकू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकू शकत नाहीत. म्हणून या इथे मी पाण्याचाच वापर केलेला आहे आणि एकदम घट्टसर असे जे कणिक आहे ते मळून घेत आहे. आपलं कणिक या इथे तयार झालेलं आहे. तर 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला रेस्ट घेण्यासाठी हे जे कणिक आहे ते आपण साईडला ठेवून देऊयात.
तर 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत आणि आपली जी शेंगदाण्याची पोळी आहे किंवा गुळ पोळी आहे ती कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. तर एकदम छोट्या आकाराचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. तर आपल्याला पोळी कोणत्या साईजची करायची आहे त्यावरती गोळा किती घ्यायचा आहे डिपेंड करतं. तर मी मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे, कारण एकदम मध्यम आकाराची पोळी या इथे मला बनवायची आहे. तर बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण एक वाटी तयार करून घेऊयात. जसं आपण पुरणपोळीसाठी वाटी बनवतो सेम त्याच पद्धतीने बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने गोल गोल फिरवत एक वाटी या इथे मी तयार करून घेतलेली आहे. शक्यतो अशाच पद्धतीने ही वाटी बनवून घ्या, म्हणजेच खोलगट वाटी असेल तर यामध्ये सारण व्यवस्थित बसतं आणि आपल्याला ते व्यवस्थित पॅक करता येतं. तर अशा पद्धतीचा एक चमचा मी घेतलेला आहे, म्हणजे सगळ्या पोळ्यांमध्ये व्यवस्थित एक समान सारण आपल्याला भरता येईल. तर चमच्याच्या साहाय्याने 2 चमचे मी या इथे सारण घातलेलं आहे आणि व्यवस्थित प्रेस करून आपल्याला जशी आपण पुरणपोळी पॅक करतो सेम त्याच मेथडने हे जे कणिक आहे किंवा हा जो गोळा आहे तुम्ही पॅक करून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये जे सारण आहे ते कमी जास्त नक्कीच करू शकता. तर मला एकदम कमी सारणाच्या पोळ्या बनवायच्या होत्या, म्हणजेच कमी गोड या इथे पोळ्या बनवायच्या होत्या, म्हणून मी सारण अगदी कमी वापरलेलं आहे. आणि वरचा जो कणकेचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि हाताने अशा पद्धतीने प्रेस करत पीठ लावून आपल्याला ही जी पोळी आहे ती लाटायची आहे. जर तुम्ही पहिल्यांदा ही पोळी बनवत असाल तर आपलं जे कणिक आहे ते होता होईल तेवढं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यक इतपत आपल्याला पिठाचा वापर करून मस्त पातळ अशी ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. जर तुमचं कणिक घट्ट असेल तर तुमची पोळी कुठंही फाटणार नाही, ती अगदी व्यवस्थित अशी लाटली जाईल आणि यामध्ये वापरलेलं जे आपलं सारण आहे ते अगदी काटापर्यंत पोहोचेल, म्हणून आपल्याला या इथे अगदी घट्टसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. आपली पोळी लाटताना फुटू नये किंवा फाटू नये यासाठी सारणामध्ये असणारे जे मोठे मोठे शेंगदाणे असतील तर ते शेंगदाणे काढून टाकायचे आहेत. तर पोळीमध्ये तुम्ही पाहू शकता आपलं जे सारण आहे ते शेवटपर्यंत म्हणजेच काटापर्यंत पोहोचलेलं आहे. तर तुम्हाला पोळी जास्त कुरकुरीत हवी असेल तर एकदम पातळ अशी तुम्ही लाटू शकता. मी एकदम छान आणि पातळ गोल अशी पोळी लाटलेली आहे. तर ही पोळी आपण आता भाजून घेऊयात. तर गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर नॉनस्टिकच्या तव्यामध्ये मी पोळी भाजून घेणार आहे, जेणेकरून त्यावरती मस्त कुरकुरीत अशी आपली जी पोळी आहे ती भाजून निघेल. तर पोळी भाजताना हाय फ्लेमवरती ही जी पोळी आहे ती भाजून घ्यायची आहे आणि तेलाचा किंवा तुपाचा वापर करून मस्त खमंग आणि कुरकुरीत पोळी तुम्ही या इथे भाजू शकता. प्रामुख्याने महाराष्ट्रात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये ही जी पोळी आहे ती हमखास बनवली जाते. प्रवासामध्ये किंवा शिदोरीसाठी या पोळीचा उपयोग होतो. तर 4 ते 5 दिवस आरामात ही पोळी टिकते. तर तुम्ही कुठे देवदर्शनासाठी किंवा ट्रिपसाठी बाहेर जाणार असाल तर आवश्यक ही पोळी तुम्ही आपल्यासोबत घेऊन जाऊ शकता. खूप मस्त आणि हेल्दी अशी ही पोळी आहे. थंडीच्या दिवसामध्ये उष्णतेचे पदार्थ जास्त खाल्ले जातात, मग त्यावेळी गूळ, शेंगदाणे यांचा वापर केलेली ही जी पोळी आहे ती तुम्ही अवश्य खाऊ शकता. मस्त प्रेस करत करत ही पोळी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, जेणेकरून ती कुरकुरीत अशी होईल. आणि जर तुम्हाला टम्म फुगलेली पोळी हवी असेल पण कुरकुरीत नको असेल तर थोडीशी जाड पोळी तुम्ही लाटू शकता, ती टम्म फुगेल आणि थोडीशी मऊसरही होईल. या इथे मी एकदम कुरकुरीत पोळी बनवलेली आहे, त्यामुळं ती फुगली नाही. दोन्ही साईडने तेलाचा वापर करून मस्त अशी ही जी पोळी आहे ती या इथे मी लाटलेली आहे आणि भाजूनही घेतलेली आहे. सेम त्याच मेथडने मी सर्व पोळ्या या इथे करून घेते. तर छान कलरमध्ये पोळी मी या इथे भाजलेली आहे. तर मळलेल्या कणकेपैकी या इथे 25 पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला प्रवासामध्ये काहीतरी गोडधोड न्यायचं असेल किंवा पाहुण्यांना शिदोरी वगैरे द्यायचे असतील तर शेंगदाणा पोळी एक उत्तम पर्याय आहे. मस्त पातळसर अशा लाटायच्या आणि तुपासोबत एन्जॉय करायच्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.